अखिल भारतीय बळीराजा संघटनेच्या वतीनं शेंद्रा एमआयडीसी इथं असलेली हरमन कंपनी शेतकरी बांधवाच्या जीवावर उठली आहे. कंपनीमध्ये जे वेस्टेज पाणी येतं, घाण पाणी येतं, हे पाणी त्याची पुरेपूर विल्हेवाट न लावता सदरील कंपनी आजूबाजूच्या परिसरामध्ये बोरवेल करून, विहीर खोदून त्यांची तिथं जमीन घेतली आणि त्या जमिनीमध्ये हे वेस्टेज पाणी सोडताय. या वेस्टेज पाण्यामुळं सदरील गाव, आजूबाजूच्या गावाचं पाणी दूषित झालेलं आहे. तिथं ते पाणी, त्या पाण्यामुळं शेतकऱ्याची पिकं येत नाहीये, शेतकऱ्याचे जनावरं टिकत नाहीये आणि ह्या सगळा प्रकार आजूबाजूचे गावकरी आणि तिथले प- स्थानिकचे जे ग- ग्रामपंचायत हे का बघताय? यांना काय पाहिजे? का हा विरोध करत नाही? का त्या कंपनीच्या वा- बाजूला आवाज उठवत नाही? माहीत नाही का करताय ते. परंतु आज आम्ही या कंपनीच्या विरोधात माननीय अधीक्षक साहेब यांना संघटनेच्या वतीनं निवेदन देऊन लवकरात लवकर या कंपनीवर कारवाई करण्याची आम्ही त्यांना सूचना केल्या आहे. आणि सदरील ग्रामपंचायतनं पण आव्हान आहे, आजूबाजूच्या ज्या ग्रामपंचायत आहे यांनी आवाज उठवून त्या कंपनीच्या विरोधात आवाज उठवावा आणि मायबाप शेतकऱ्याच्या जीवावर उठलेली कंपनी बंद करण्यात यावी, असं आवाहन आम्ही अधिकारी साहेबाला केलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही लवकरच या कंपनीवर कारवाई करू.